तुम कितने हुसैनी मारोगे, घर घर से हुसैनी निकलेंगे, Hezbollah के मुजाहिदो हम तुम्हारे साथ है. काश्मीरच्या बुडगम भागात 28 आणि 29 सप्टेंबरला एका विशिष्ट वर्गातील शेकडो आंदोलकांनी या घोषणा दिल्या. बुडगाम, बारामुल्ला, बांदीपोरा, श्रीनगर या भागांमध्ये तडकाफडकी बंद जाहीर करण्यात आला. पीडीपीच्या मेहबुबा मुफ्ती यांनी निवडणुकीची प्रचार सभा सुद्धा रद्द केली. जागोजागी आंदोलन करून काश्मीर खोऱ्यातील शांतता भंग करण्यात आली. आणि या सगळ्याचं कारण काय, तर Hezbollah प्रमुख Hassan Nasrallah या दहशतवाद्याचा मृत्यू. कोण होता Hassan Nasrallah? त्याच्या संघटनेचा नेमका उद्देश होता तरी काय? दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर भारतासह pakistan आणि इतर मुस्लिम राष्ट्रांमध्ये आंदोलनं कशासाठी? या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मोसादने केलेल्या पेजर हल्ल्यानंतर Hezbollah ही दहशतवादी संघटना इस्रायलच्या रडारवर आली. आपल्या सूत्रांकडून खात्रीशीर माहिती मिळताच शुक्रवारी हिजबुल्लाच्या नेतृत्वाला इस्रायलने लक्ष्य केलं. लेबनॉनमधल्या बेरूत येथे हवाई हल्ले करत नसरल्लाचा खात्मा करण्यात आला. नसरल्लाचा जन्म 1960 सालचा. लहानपणापासूनच इस्लामच्या धर्मशास्त्राचा अभ्यास त्यानं केला. शिया पंथातील अमल चळवळीमध्ये त्याचा सहभाग होता. 1992 साली Hezbollah या दहशतवादी संघटनेचं सर्वोच्च पद त्याने स्वीकारलं. इराणचं आर्थिक पाठबळ, हमासकडून सैन्याला मिळालेलं प्रशिक्षण याच्या जोरावर Hezbollah मध्य पूर्वेतील सर्वात शक्तिशाली दहशतवादी संघटना बनली. जगभरात असंख्य ठिकाणी हिजबुल्लाने बॉम्बस्फोट घडवून आणले. सामाजिक कार्याचं आवरण घेऊन भला मोठा चाहत्यांचा वर्ग सुद्धा त्याने तयार केला. इस्रायलच्या दूतावासावर हल्ला करत त्याने नवीनच आघाडी उघडली. वर्षभर चालू असलेल्या इस्रायल आणि हमास यांच्यातल्या युद्धात Hezbollah ही डोकेदुखी इस्रायलची पाठ सोडत नव्हती. इस्रायलच्या भूमीवर थेट हल्ला करत युद्ध जिंकण्याचा या दहशतवाद्यांचा मानस होता. संयुक्त राष्ट्र परिषदेत या संदर्भात बोलताना इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलं, नसरल्लाचा खात्मा करणं जगाच्या शांततेसाठी आवश्यक होतं. तो केवळ एक दहशतवादी संघटनेचा प्रमुख नव्हता, इस्रायलचा सर्वनाश करण्यासाठी कुठल्याही थराला जाणारा एक नराधम होता. इराण या देशात सुद्धा त्याची सत्ता होती. 4 दशकांच्या त्याच्या नेतृत्वात हिजबुल्लाने शेकडो अमेरिकन नागरिकांचा बळी घेतला. जोवर तो जिवंत आहे तोवर शांतता प्रस्थापित होणार नाही याची आम्हाला खात्री होती, असं म्हणत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. भारतामध्ये मात्र याच हल्ल्याचा निषेध करत मोर्चा निघाला. दहशतवाद्यांच्या समर्थनात काश्मीरच्या बुडगाममध्ये आंदोलन करण्यात आलं. अनेक महिला सुद्धा यामध्ये सहभागी होत्या. इस्रायल आणि अमेरिकेच्या विरोधात घोषणाबाजी करत जमावाने आपला राग व्यक्त केला. mehbooba मुफ्ती यांनी आपल्या निवडणुकीची प्रचार सभा सुद्धा रद्द केली. आपल्या एक्स हँडलवरून त्यांनी पॅलेस्टीन आणि लेबनॉनमध्ये शहीद झालेल्या दहशतवाद्यांबद्दल सहानुभूती दर्शवली. भाजपचे कविंदर गुप्ता यांनी यावरून त्यांना चांगलेच खडे बोल सुनावले.
ज्या वेळेस बांगलादेशमध्ये हिंदूंची कत्तल होते त्यावेळेस मेहबूबा गप्प बसतात. हा नुसता सहानुभूतीचा देखावा आहे. लोकांना सत्य परिस्थिती चांगलीच ठाऊक आहे. दुसरीकडे लखनौमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटले. 12 इमामबारापासून ते अनेक छोट्या मशिदींमध्ये सुद्धा आंदोलनं केली गेली. हा झाला भारतातला प्रकार. भारताबाहेर काय घडलं ते बघूया. शुक्रवार नंतर एकत्रितरित्या America, Sweden, Paris, Finland, UK तर आखाती देशात जॉर्डन, मोरॅको आणि वेस्ट बँकच्या भागात हा समाज नसरल्लासाठी एकवटला. हजारोंच्या झुंडीने एकत्र येऊन सार्वजनिक ठिकाणी ताकद दाखवण्याचा प्रयत्न झाला. कॅनडातील महाराजा रणजित सिंगांच्या पुतळ्याची पॅलेस्टाईनी समर्थकांनी नासधूस केली. त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. या सर्व गोष्टींवरून काय लक्षात येतं तर या सर्व इस्रायल विरोधकांचं टूलकिट हे एकच आहे. मग त्याला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय सीमांचं बंधन नाही. आंदोलनं किंवा विरोध करताना इतर धर्मियांच्या प्रतीकांना गालबोट लावण्याचा घृणास्पद प्रकार आपण यापूर्वी srilanka आणि बांगलादेशमध्ये बघितला. याला जोड आहे ती सोशल मीडियासारख्या दुधारी अस्त्राची. pakistan सारख्या देशात दोन वेळेच्या जेवणाचीही भ्रांत आहे. तिथल्या लोकांनी Hezbollahच्या समर्थनात मोर्चे काढावेत, तेही धर्माच्या नावाखाली, हा देखील एक विनोदच आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.